हरवला आहे राहुल रमेश मंत्री हरवला आहे. जालना शहरातील महेशनगर येथील नवीन भोंडा रोडवरील राहुल मंत्री वय वर्ष पस्तीस हा व्यक्ती दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळी महेशनगर परिसरातील गायब झाला आहे. राहुल मंत्री याच्या वडिलांनी तेरा फेब्रुवारी रोजी चंदनझिरा पोलीस ठाण्यात तक्रार देऊन एन सी आर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस अधिकारी पवार, अंमलदार चव्हाण हे करीत आहे. जर राहुल मंत्री कोणाला आढळून आले तर योग्य ते बक्षीस दिले जाईल. रमेश मंत्री यांचा मोबाईल क्रमांक संपर्क साधावा चौऱ्याण्णव झिरो अकरा बावन्न त्र्याहत्तर नव्याण्णव बावीस पंच्याण्णव सत्तावीस चौदा.